नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनल वरती. मित्रांनो, जर तुम्ही ICDS पद भरतीतील मुख्य सेविका म्हणजेच सुपरवायझर या पदासाठी जर अर्ज केलेला असेल तर या पद भरतीविषयी अतिशय महत्त्वाच्या काय update विषयी चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन करून घेतलेले आहे. सर्वात पहिलं जे update आलेलं आहे मित्रांनो या पदभरतीविषयी, जसे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ही परीक्षा TCS घेणार आहे मित्रांनो. ठीक आहे, TCS नुसार हे पेपर होणार आहे मित्रांनो. अर्ज जास्त आल्यामुळे इथं आपल्याला नॉर्मलायझेशन झालेलं बघण्यासाठी भेटणार आहे मित्रांनो. तर नॉर्मलायझेशन कसं होतं, त्याची मेथड काय असते, त्याचं हे PDF आलेले मित्रांनो 16 तारखेला, जे की तुम्ही इथून डाउनलोड करून बघू शकता, जे की मी इथं डाउनलोड करून घेतलेले मित्रांनो. संपूर्ण माहिती तुम्हाला इथं फॉर्म्युला सोबत इथं दिलेली आहे. नॉर्मलायझेशन ही प्रक्रिया काय असते मित्रांनो, तुम्हाला वेगळी सांगण्याची गरज नाहीये. ऑलरेडी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जे पण पेपर होतात तर जी लेवल असते ती मेंटेन करण्यासाठी, त्यासोबत जी हार्ड मीडियम लेवल असते त्यांना एकत्रित एका स्वरूपामध्ये करण्यासाठी ही नॉर्मलायझेशनची प्रक्रिया केली जाते मित्रांनो. त्यानुसार या देखील पदभरतीचं नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे, याच्याविषयी माहिती इथं दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, आता दुसऱ्या update विषयी आपण माहिती बघूया, जे की खूपच महत्वाचं आहे मित्रांनो. यावरती कॉलेज SMS देखील आले होते काही विद्यार्थिनींचे, तर त्याच्यावरती आता आपण चर्चा करूया मित्रांनो. जसं की आपण बघा, ही जाहिरात आपण इथं डाउनलोड केलेली मित्रांनो. जाहिरात डाउनलोड केल्यानंतर पहिलाच मुद्दा आपल्याला इथं काय दिलेला आहे मित्रांनो, इथे बघा आपल्याला इथं आरक्षणानुसार शासनाचे जे पण नवीन नियम आहेत त्याच्यानुसार किंवा आपल्याला वेगवेगळ्या जागांनुसार इथं आपल्याला माहिती दिलेली आहे. तर इथे काय म्हटलेलं आहे मित्रांनो, पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार कमी जास्त इथं होण्याची शक्यता आहे मित्रांनो. जागा ह्या कमी होणार नाहीयेत मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, परंतु जागा ह्या वाढण्याची जास्तीत जास्त शक्यता असणार आहे. माझ्या अंदाजानुसार या पदभरतीतील जागा इथे 100 ते 150, ठीक आहे, आता 102 जागा आहे मित्रांनो, या जागा 150 पर्यंत जाण्याची दाट शक्यता असणार आहे मित्रांनो. कारण यामध्ये जर विचार केला तर बहुतेक ठिकाणच्या जागा आता रिक्त झालेल्या आहेत मित्रांनो, आणि त्या देखील जागा याच पदभरतीमध्ये भरण्याचं इथं काम करण्यात येणार आहे, अशा प्रकारचं आपल्याकडे update आलेले मित्रांनो. आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं ऑफिशियल नोटिफिकेशन किंवा नोटीस जारी झालेले नाहीये या संदर्भात, परंतु जागा वाढ होण्याची दाट शक्यता असणार आहे या पदभरतीतील मित्रांनो. जवळपास इथं 150 पर्यंत जागा जाण्याची शक्यता असणार आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवू शकता मित्रांनो. इथं देखील आपल्याकडे काही update आलेले आहेत मित्रांनो. हे सर्व जे update आपण देत असतो आपल्या चॅनलवरती, हे जे जवळपास update आपण ॲक्युरेट देण्याचा प्रयत्न करत असतो, हे सर्व update आपण चौकशी करून थोडेफार तुम्हाला इथं कळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि ऑफिशियल नोटीस आल्यानंतर त्याच्यावरती देखील आपण माहिती देतच असतो. तर त्यासाठी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या आणि सोबतच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील.
इथे तुम्हाला या पदभरतीविषयी संपूर्ण update सर्वप्रथम आपल्या या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटून जातील. तर चॅनलची लिंक किंवा ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. जर तुम्ही या पदभरतीसाठी जे सुपरवायझर किंवा मुख्य सेविका जे पद आहे याच्यासाठी जर अर्ज केला असाल तर सर्वप्रथम या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका मित्रांनो. त्यासोबत जर या पदभरतीची तुम्ही तयारी करत असाल तर त्या हेतूने अतिशय महत्वाच्या नोट्स विषयी देखील तुम्हाला माहिती देऊन घेतो आणि त्यानंतर लगेच बाकीच्या update वरती आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर बघा, या पदभरतीचं जर म्हटलं तर अभ्यासक्रम काय दिलेला आहे, त्या अभ्यासक्रमानुसार तुम्हाला तयारी कशी करायची याविषयी संपूर्ण माहिती सर्वप्रथम तुम्हाला आता मी देऊन घेत आहे मित्रांनो. तर बघा, अभ्यासक्रमाचा जर इथं विचार केला तर आपल्याला इथं तांत्रिक विषय 3 बघण्यासाठी भेटतात, टेक्निकल विषय. तर यामध्ये 3 कोणकोणते विषय आहेत मित्रांनो, इथे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना या योजनेचे जे पण कायदे आहेत आणि जे पण महत्वाच्या योजनेविषयी माहिती आहे त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत, 20 प्रश्न 40 गुणांसाठी. त्यानंतर पोषण अभियान याच्यावरती 10 प्रश्न विचारले जाणार आहेत 20 गुणांसाठी. आणि तिसरा जो विषय असणार आहे संगणक ज्ञान याच्यावरती 10 प्रश्न 20 गुणांसाठी विचारले जाणार आहेत. अशा प्रकारचे टोटल जर म्हटलं तर 40 प्रश्न 80 गुणांसाठी तुम्हाला तांत्रिक हे प्रश्न विचारले जाणार आहेत. हा अभ्यासक्रम तुम्हाला जास्त कुठं भेटणार नाहीये मित्रांनो. त्यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS आले होते की याच्यासाठी नक्की कोणतं पुस्तक वापरायचं किंवा याचा अभ्यास कुठून करायचा. तर सर्वप्रथम याचा अभ्यास कुठून करायचा याच्याविषयी तुम्हाला माहिती देऊन घेतो मित्रांनो. तर बघा, या विषयांचा अभ्यास करण्यासाठी, या तिन्ही विषयांचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता जे की तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात मित्रांनो. ठीक आहे, आता या पुस्तकामध्ये जर विचार केला तर जे आपलं अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा सुपरवायझर जे पद आहे याच्यासाठी स्पेशल हे पुस्तक आलेले मित्रांनो, तांत्रिक डायरी म्हणून हे पुस्तक असणार आहे विजयपथ पब्लिकेशनचं मित्रांनो. याच्यामध्ये जे आपले तांत्रिक 3 विषय आहेत यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे जे पण माहिती आहे, कायदे आहेत यांच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. हा आपला पहिला विषय झाला. दुसरा विषय पोषण अभियान जो विषय आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. त्यासोबतच तिसरा जो विषय आहे संगणक कॉम्प्युटर ज्ञान याच्याविषयी देखील तुम्हाला संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यासोबत आतापर्यंतचे जे पण प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं संपूर्ण विश्लेषणासोबत तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे या पुस्तकामध्ये. ठीक आहे, तर तांत्रिक विषयासाठी स्पेशल तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. बाकीच्या विषयासाठी कोणतं पुस्तक किंवा कोणत्या नोट्स वापरायच्या याच्याविषयी देखील माहिती तुम्हाला इथं मी देणारच आहे मित्रांनो. तर हे मार्केटमध्ये तुम्ही पुस्तक इथं घेऊ, मार्केटमधून हे पुस्तक उपलब्ध करून घेऊ शकता किंवा ऑनलाईन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर अमेझॉन फ्लिपकार्ट वरती आरामशीर हे विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक तुम्हाला भेटून जाईल सुपरवायझर या पदासाठी. याच्यामध्ये महत्वाचं थोडक्यात तुम्हाला स्वरूप दाखवून घेतो मित्रांनो. बघा, स्वरूप या स्वरूपामध्ये असणार आहे. तर यामध्ये ज्या पण योजना आहेत त्या योजनेबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर जे पण महत्वाचे उद्दिष्ट, त्यानंतर काय सूचना, काय महत्वाचे जेवढे पण आपल्याला टॉपिक असतील ते टॉपिक इथं कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते झाल्यानंतर लगेच त्याच्या खाली त्याच्या संदर्भात आपल्याला सराव प्रश्न संच दिलेले आहेत मित्रांनो.
जेणेकरून यांची देखील तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. सविस्तर माहिती वरती तुम्ही नोट्सच्या स्वरूपात इथं जाणून घेऊ शकता. अशा प्रकारचं हे पुस्तक असणार आहे आणि त्याच्या खाली लगेच आन्सर की या स्वरूपामध्ये या पुस्तकामध्ये तुमची तयारी होणार आहे मित्रांनो या तीन तांत्रिक विषयांची. बाकीचे जे पण सब्जेक्ट आहेत त्याच्याविषयी थोडक्यात आता माहिती देऊन घेतो. ठीक आहे, तर बघा बाकीचे आपले जे सब्जेक्ट आहेत मित्रांनो आता त्यांच्याबद्दल माहिती देत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे मित्रांनो, तांत्रिक डायरी. तर हे पुस्तक तुम्ही वापरायला विसरू नका, तुमच्यासाठी बेस्ट पुस्तक असणार आहे सुपरवायझर या पदासाठी. पुढे जर म्हटलं तर बाकीचे सब्जेक्ट राहिले मित्रांनो, यामध्ये जर म्हटलं तर मराठी, इंग्रजी, यामध्ये सामान्य ज्ञान, imp GK समावेश झाला. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, अंकगणित झालं. त्यानंतर इथं बाकीचे आपल्याला हे जे सब्जेक्ट आहेत याच्यामध्ये चालू घडामोडीचा आपण इथं करंट अफेअर, ठीक आहे, हा देखील आपण इथे विषय ऍड करणार. तर या सर्व विषयांच्या आपण आपल्या टीम सोबत नोट्स उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. तर बघा आपल्या नोट्समध्ये तुम्हाला हे बाकीचे सब्जेक्ट इथं कव्हर करून भेटतील. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, त्यासोबत आपल्याला चालू घडामोडीमध्ये फक्त imp प्रश्न, त्यासोबत करंट अफेअर लेटेस्ट 2 वर्षाचा संपूर्ण भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर हे सर्व काही आपले बाकीचे जे सब्जेक्ट आहेत तर त्यांच्यासाठी आपण आपल्या टीम सोबत इथं तुमच्यासाठी नोट्स उपलब्ध करून देतोय. आपल्याला बाकीचे जे तांत्रिक सब्जेक्ट आहे त्यांच्यासाठी पुस्तकाचं नाव सांगितलं आणि बाकीचे जे विषय उरलेले आहेत मित्रांनो, ठीक आहे, विदाऊट जे टेक्निकल सब्जेक्ट, विदाऊट तांत्रिक सब्जेक्ट याच्यासाठी आपण आपल्या नोट्स वापरू शकता. तर यांच्या सर्वांची एकत्रित किंमत आपण ठेवलेली आहे 149 रुपये. ठीक आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक नंबर देतोय 91 39 64 31 99. ठीक आहे, बघा हा नंबर तुम्ही नोट करून घ्या, इथे देखील नोट करून देतो 91 39 64 31 99. या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला 149 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. यामध्ये तुम्हाला या सर्व विषयांच्या नोट्स भेटतील, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी. ठीक आहे, हे सर्व तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, PDF स्वरूपामध्ये आपल्या नोट्स असतील, व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केल्या जातील. या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 2 ते 5 मिनिटांमध्ये किंवा 10 मिनिटांमध्ये या सर्व नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये भेटून जातील मित्रांनो. तर अशा प्रकारच्या नोट्स देखील आपण तयार केलेल्या आहेत, या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. बाकी टेक्निकल सब्जेक्टसाठी तुम्हाला कोणतं पुस्तक वापरायचं याच्याविषयी देखील तुम्हाला माहिती देऊन घेतलेली आहे. तर चला आता बाकीच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. बाकीचे जे पण मुद्दे आहेत त्याच्यावरती आपण बोलणार आहोत, जसे की परीक्षा कधी होणार आहे. परीक्षा कधी होणार आहे हा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे आणि त्यासोबत इथं प्रत्येक कॅटेगरीनुसार कुठं किती अर्ज आलेले आहेत याच्याविषयी माहिती विचारली जाते. तर बघा सर्वप्रथम ऑफिशियल वेबसाईट इथं मी ओपन करून घेतलेले. इथं जर म्हटलं तर इथं आपल्याला बघा आपल्याला इथं ज्या पण जाहिराती असतात त्यांच्याविषयी माहिती दिली जाते. तर इथे तुम्हाला परीक्षेविषयी संपूर्ण update तुम्हाला रेग्युलर भेटत जातील आणि आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती देखील तुम्हाला update भेटून जातील.
आणि आपल्याकडे जे update आलेले आहे त्याच्यानुसार तुमची परीक्षा कधी होईल त्याच्याविषयी आता माहिती देतो. हा संपूर्ण एक जर म्हटलं तर अंदाजित तारीख तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, आपली जी परीक्षा होणार आहे मित्रांनो या पदाची, ही परीक्षा डिसेंबरमध्ये तर होणार नाहीये मित्रांनो. ठीक आहे, डिसेंबरमध्ये तर होणार नाही. तुमची जानेवारी महिन्यातील, ठीक आहे, पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ही परीक्षा होण्याची दाट शक्यता असणार आहे मित्रांनो. जे update आपल्याकडे आलेले आहे त्याच्यानुसार जानेवारी महिन्यातील पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात या पदाची तुमची परीक्षा होण्याची दाट शक्यता असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा, कारण तुमच्याकडे आता फक्त 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी राहणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्येच तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित तयारी करणं गरजेचं असणार आहे. बाकीचे या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जागा वाढ होण्याची दाट शक्यता असणार आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही ज्या पण जिथं पण अर्ज केलेला असेल त्याची व्यवस्थित तयारी करा. कॅटेगरीनुसार अर्ज केला असेल तर तुम्ही व्यवस्थित तयारी करा. इथं पेमेंट देखील तुम्हाला चांगलं मिळत असतं मित्रांनो. स्टार्टिंग पेमेंट तुमचं इथं जवळपास 45,000 असणार आहे. हे पेमेंट तुम्हाला 1.5 लाखापर्यंत जाणार आहे मित्रांनो. इतर देय भत्ते, इतर सर्व जे भत्ते भेटतात, महागाई भत्ते वगैरे यांचा समावेश धरून तुमचं एवढंच पेमेंट असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे पेमेंटच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची इथं कमी नसणार आहे मित्रांनो. चांगलं आपल्याला हे पद बघण्यासाठी भेटतं महिला व बाल विकासामधील. तर ठीक आहे, सुपरवायझर पदाची तुमच्याकडे आता संधी उपलब्ध आहे, त्याचं सोनं करून घ्यायला विसरू नका मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी जेवढे पण माझ्याकडे प्रश्न येत होते त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे जे पण प्रश्न असतील त्याची उत्तरं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला भेटून जाईल, तिथे जॉईन व्हायला विसरू नका. बाकी टेक्निकलसाठी जे पुस्तक सांगितलेलं आहे ते वापरायला विसरू नका. आणि बाकी जर म्हटलं तर जे पण update असतील ते आपल्या चॅनलवरती भेटतील, त्याच्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल ती तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. ठीक आहे, तर हे काय महत्त्वाचे update होते, जसं की नॉर्मलायझेशन होणार आहे, त्यानंतर जागा वाढण्याची दाट शक्यता असणार आहे आणि त्यासोबत महत्वाचं म्हणजे परीक्षा कधीपर्यंत होऊ शकते. ठीक आहे, बाकी तयारी कशी करायची, बाकीचे क्लास वगैरे त्याच्याविषयी लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती update मी देण्याचा प्रयत्न करणारच आहे. चॅनलशी जोडून राहा, तुम्हाला सर्व update भेटून जातील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.